हे हाय हॅलो नमस्ते, मी विद्या तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल, त्याचं नाव Vidyanareshtalent. आणि आज बघा सकाळी सकाळी ब्रेकफास्टमध्ये बनतो आहे बेसनचा चिला, ते आणि त्याच्यावर मी चीज वगैरे किसून देते मुलांना छान आणि खूप छान लागतो हा हेल्दी ब्रेकफास्ट आहे. तर आता सगळे घरातली कामं आवरून घेतली मी, देवपूजा वगैरे सगळं काही झालेलं आहे आणि थोडंसं माझे दो पाठ पण वाचायचं होतं दुर्गा सप्तशतीचा, तो पाठ पण वाचून झालेला आहे. तर आता मी दुपारच्या जेवणाची तयारी करते आहे. तर त्या च चणे भिजू घातलेले होते रात्री छोले, तर त्याच्यासाठी मी त्याच्यात थोडीशी लोंग घातली आहे, मिरे घातले आहे आणि खाता सोडा जो असतो आपला तो घातलेला आहे, जेणेकरून काय होतं चणे खूप छान शिजतात आणि मऊ असे शिजतात आणि खूप छान बनतात पण. तर आता हा कढईमध्ये मी मसाला बनवते आहे. छोले मी रात्री भिजू घातले होते आणि सकाळी आता कुकरमध्ये लावले होते. आणि मसाल्यामध्ये मी कांदा घेतलेला आहे कापून, त्याच्यामध्ये मी थोडेसे काजू पण घातले, टोमॅटो घातले, खोबरं घातलं आणि असं छान मसाला हा भाजून घेतला आणि त्याच्यानंतर तो दळून घेतलेला आहे, मिक्सरला वाटून घेतलेला आहे आणि तेजपत्ता पण मी त्याच्यात टाकलेला होता, कारण की असे जर आपण भाजी केली ना तर खूप छान लागते, टेस्टीची अप्रतिम येते अशी प्युरी केल्यानंतर. आणि आता बघू शकता इथे बेसिक मसाले आहेत, हळदी पावडर आहे, मिर्च पावडर आहे आणि गरम मसाला जे माझ्या सासूबाईंनी गावाकडनंच बनवून दिलेला आहे. आम्ही असं विकतचं आणत नाही, तर मम्मी हे स्वतः म्हणजे घरी मिरची वगैरे घेऊन मिरची वगैरे वाळवूनच मिरची पावडर बनवतात, हळदी बनवतात घरीच आणि मसाला पण घरीच त्या बनवतात, सगळं मसाले बाहेरून आणून. तर अशा पद्धतीने आहे. तर आता मी छान अशी मसाली भाजी म्हणजे छोल्यांची भाजीला फोडणी दिली आणि छान असं मसाला भाजून वगैरे छोल्यांची भाजी केलेली आहे. छोल्यांची बघू शकता तुम्ही अप्रतिम झालेली होती, एकदम छान टेस्ट आलेली होती. आता इकडे मला जिरा राईस करायचा होता म्हणून मी जिरा राईस करण्यासाठी जिरा तेजपत्ता थोडा टाकलेला होता आणि तेलामध्ये एकदम छान राईस होतो आणि खूप छान लागतो. आणि हे कुरडई पापडसुद्धा आम्ही घरूनच आणलेले आहेत. आता मी भाताचा कुकर लावलेला होता, इकडे पुऱ्यांची कणिक मळलेली होती, तर खूप छान लागते छोले आणि पुरी, मुलांना आवडते म्हणून काहीतरी छान आणि करायचंच असतं मुलांसाठी काही ना काही, आणि आईच नाही करणार तर कोण करणार. आणि मला संध्याकाळी जायचं होतं गरबा खेळण्यासाठी, तर थोडंसं मी स्वयंपाक एक्स्ट्रा केलेला होता आजचा. तर चला आता आम्ही पोहोचलेलो आहे गरबा खेळण्यासाठी. आमच्या मल्टीमध्ये पण देवी बसलेली आहे, पण आम्ही सगळ्यांनी मैत्रिणींनी एक ठरवलं होतं की ह्यावेळेस आपण गरबा खेळायला सगळ्यांनी सोबत जायचं नाईटला. तर इथे आहे साडेतीनशे रुपये तिकीट आहे. तर आम्ही सगळ्यांनी ते तिकीटं घेतलेले होते आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन होतं, तर तिथेच आम्ही केलेलं होतं. तर आम्ही गेलो तिथं गरबा खेळण्यासाठी आणि खूप सारी मज्जा केली. आता आम्ही आमचे <laughs> नावं तिथे ब म्हणजे त्यांना देत होतो आणि नावं वगैरे कन्फर्म झाल्यानंतर आम्हाला त्यांनी तिकीट दिले, जे आम्ही इथे नाही नंबर्स दिले आणि ते नंबर्स आम्ही असे लावून मग आम्ही त्याच्यानंतर गरबा खेळलो. आणि तिथे हा गरबा जो होता आणि तिथे फक्त मुली आणि बायका असाच होता, तर खूप छान मजा येत होती आणि कोणीही तर आपल्याला जज करणारं वगैरे न नसतं, आपण आपला मस्त एन्जॉय करू शकतो. आणि जे काही चांगले खेळतात तर त्यांनासुद्धा खूप छान छान प्राईज मिळाले. इथे तंबोला होत होणार होत होता त्याच्यानंतर इथं खाण्याचं आपण साडेतीनशे रुपये दिले तर खाण्याचं सु सुद्धा त्यांनी सोय केलेली होती. तर जर जेव्हा किंवा लेडीज अशा बाहेर येतात ना आणि जेव्हा त्यांना जेवण फ्री असेल तर मग तर काहीच टेन्शनच नसतं. घरचा स्वयंपाक तर मी केलेलाच होता थोडासा एक्स्ट्राचा, तर होऊन गेलं त्यांचं. तर आता असं आम्ही मज्जा धमाल मैत्रिणींसोबत खूप छान करत होतो, कारण की नेहमी आपण परिवारासोबतच राहतो यार, आणि कधीतरी आपण आपल्या मैत्रिणींसोबत पण राहायला पाहिजे की नाही. तर आणि एकच दिवस हो असतो आपल्याला असा म्हणजे काही धमाल करण्यासाठी. तर जेव्हा केव्हा वेळ भेटेल ना तुम्हाला जीवनामध्ये अशी धमाल करण्याची, तर तुम्ही नक्की करा, नक्की मैत्रिणींसोबत जा, थोडा वेळ घालवा. संसार कुणाला सुटला आहे, कुणालाच नाही. तर संसारातून थोडा वेळ काढून स्वतःसाठी सुद्धा जगायलाच पाहिजे, हो की नाही. तर चला आता बघा असं एन्जॉय करत जा तुम्ही पण. त्याने काय होतं ना, आपलं एजसुद्धा चांगलं राहतं, म्हणजे आपण म्हाताऱ्या लवकर होत नाही मनाने सुद्धा आणि आपल्या <laughs> स्किननीसुद्धा. तर असंच आहे. आता बघा माझा मुलगा बारावीला आहे आणि एक मुलगा दहावीला आहे. वाटतं का बघून? नाही ना? तर चला, तर हे आहे माझं सिक्रेट, माझं एज कमी दिसण्याचं. तर असं एन्जॉय करते मी नेहमी, आणि जेव्हा केव्हा वेळ भेटतो तेव्हा मी नक्कीच तो फुल टू एन्जॉय असतो माझा. आणि हे माझ्या मैत्रिणी पण, त्या पण खूप पॉझिटिव्ह आहेत आणि खूप चांगलं नेचर आहे ह्या मैत्रिणींचं. आणि त्यासुद्धा ना म म्हणजे असं आमच्यामध्ये राग वगैरे असं काही नसतं. आम्ही एकदम छान एकमेकींना समजून घेतो आणि छानपैकी जिथे म्हणतात ना मन जुळतात तिथेच नाती नाती टिकतात, तसंच आहे. तर असं आमचं आहे. आणि एकदम सगळ्याजणी सोबत राहूनच असं खेळत असतो. आता आम्ही जेवणं वगैरे केली सगळ्यांनी सोबत, आणि जेवणामध्ये पण आज इथे पण छोलेच होती आणि भटोरे होते. आणि त्याच्यानंतर ज्यांचा काही उपवास होता त्यांच्यासाठी सुद्धा लिम लेमन पा ज्यूस, फरियाली, म्हणजे असं साबुदाणे वगैरे ठेवलेले होते त्यांनी. तर सगळ्यांनी खायचं असं काहीच टेन्शन नव्हतं. खूप सारं मज्जा आली, फन आली, अनलिमिटेड फूड होतं, त्याच्यामुळे काही टेन्शन नव्हतं. सगळं कार्यक्रम झाल्यानंतरसुद्धा आमचा अजून पण उत्साह संपलेला नव्हता. आम्ही बाहेर येऊनसुद्धा असा एन्जॉय करत होतो आणि आम्ही असं एन्जॉय करत असतो. खूप मज्जा येते असं करताना, कारण की केव्हा केव्हाच असा एन्जॉय करायला भेटतो म्हणून. तर आता मस्तपैकी असं एन्जॉय झाला आहे आमचा करून. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा सुद्धा व्हिडिओ बघून तुम्हाला पण एन्जॉय करा वाटतंय की नाही, करा वाटतो ना मैत्रिणींसोबत, तर नक्कीच तुम्ही ह्या गरब्याच्या वेळेस जा, नवरात्रीमध्ये एन्जॉय करा. बाय.